अण्णासाहेब महामंडळाला साडे कोटी रुपये दिले गेले महाराष्ट्र सरकारकडून आणि ओबीसी महामंडळाला साडे कोटी आता कुणबी आमच्यात घुसलेत ओबीसी मध्ये घुसलेत पण माझं चॅलेंज आहे टीव्ही चालू आहे इथं माझं चॅलेंज आहे आमच्या आमच्यासारखा कलेक्टर होऊन दाखवा तुमची पाठ थोपटते इतकं सोपं समजू नका एक शायर असं म्हणतो पाणी जो नहाता है वो लिबास बदल सकता है पाणी से जो नहाता है वो लिबास बदल सकता है लेकिन पसीने से जो नहाता है वो इतिहास बदल देता है आपल्या बापानं गामानं आंघोळ केली आणि म्हणून आपला इतिहास आता बदलत चाललेला आहे ऊसतोड कामगार म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला परिचित असलेला हा समाज आज मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनामध्ये आपलं अस्तित्व उभं करण्याचा प्रयत्न करतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा मला या देशाची राज्यकर्ती जमात बनायची आहे धनंजय मुंडे साहेब माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही महाराष्ट्राला सांगा आणि मला या राज्याची जमात बनायचे राज्य करती जमात बनायचे जोपर्यंत आपण राजकारण करणार नाहीत तो पर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही एक धनंजय मुंडे अकेला एक अकेला थक जाएगा साथी हात बडाना एक अकेला थक जाएगा आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून आपण सगळ्यांनी मिळून राजकारणाचा अर्थ समजून घेण्याची आवश्यकता असं मला वाटतं अण्णासाहेब महामंडळाला साडेसातशे कोटी रुपये दिले गेले महाराष्ट्र सरकारकडून आणि ओबीसी महामंडळाला साडे कोटी आणि कोण म्हणलं ते वसंतराव नाईक त्याला तर काहीच नाही टमरेळ वाजलं त्याचं तुम्हाला माहित नसलं सांगते रुपडा नाही त्याच्यामध्ये मी सर्वे केलाय माहितीच्या अधिकारात माहिती घेतली आहे एक फाईल फक्त आमच्या जिल्ह्यात निघली एक फाईल बीड जिल्ह्यात आणि काय त्या बीडचा गावगावा म्हणता बाबा बाबा विचारायचंच काम नाही काही झालं की बीड आलंच काही झालं की बीड आलच त्या बाईला सुपारी दिलेली आमच्या बीडची हा अरे काय धंदा आहे काय आमच्या बीड मध्येच आहे का सगळं हाय बर का सगळं निम्मे सत्कार आता बीडचे झाले बीड मध्ये दमाच आहे दमा दम आहे दम लक्षात ठेवा आणि आणि म्हणून दम असल्याशिवाय खरंच दमच पाहिजे माणसाच्या मनगटामध्ये जोर पाहिजे मस्तिष्कामध्ये जोर पाहिजे मी तुम्हाला एकच सांगते आपल्या डोक्यावर आपलंच डोकं ठेवा आपल्या धडावर आपलंच डोकं ठेवून काम करा धड आपलं डोकं दुसऱ्याचं नाही जमायचं हेही लक्षात ठेवा आपला समाज संख्येनं पण काही कमी नाहीये जवळपास पंच्याण्णव लाख मतदार आहेत या समाजाचे संपूर्ण देशामध्ये पण आमचं प्रतिनिधित्व कमी आहे त्या मानानं आम्हाला लोकसभेत विधानसभेत आणखी जास्त प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे मी एकच सांगेन जिसका दल नाही उसका बल नाही जोपर्यंत दल नसणार आणि म्हणून धनंजयच्या पाठीशी ससे मिरा लावण्याचा प्रयत्न इथल्या व्यवस्थेनं केला इथली व्यवस्था पाडायचं खाडायचं असते समाज उभा नक्की चांगल्या पद्धतीनं खरं म्हणजे आम्हाला दुःख झालं मंत्रीपद काय फार सोन्याचं हे नाहीये पण तरी सुद्धा आमचा एक मोहरा होता महाराष्ट्रात किमान आमचं ऐकून घेणारा ते सुद्धा त्यांना सहन झालं नाही आता कुणबी आमच्यात घुसलेत ओबीसी मध्ये घुसलेत पण माझं चॅलेंज आहे टीव्ही चालू आहे इथं माझं चॅलेंज आहे एकूण आमच्या सारखा कलेक्टर होऊन दाखवा तुमची पाठ थोपटते इतकं सोप समजू नका अठरा अठरा तास पोर अभ्यास करतात तेव्हा आम्हाला कलेक्टर होता येत आम्हाला एसपी होता येते आणि म्हणून भावांनो आपण शिक्षण घेतलं पाहिजे बाबासाहेबांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे जो पेल तो गुरगुर केल्याशिवाय राहणार नाही मला ते मिळालं म्हणून मी गुरगुर -गुर करते आपल्याला मिळालं म्हणून आपण गुरगुर करतो पण आपले समाज बांधव अजूनही दर्या डोंगरामध्ये पहाडामध्ये काम करतायत कष्ट करतायत रक्ताचं पाणी करतायत त्यांच्यासाठी आपल्याला जागा राहावं लागेल जागते रो हा संदेश देऊन थांबते मला या मंचावर बोलण्याची संधी दिली धन्यवाद जय भीम जय भारत